नमस्कार, मी आयुब शेख, सिंदखेड गावचा रहिवासी आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी एक डायरेक्ट सेलिंग कंपनीमध्ये काम करतो, ज्याचं नाव आहे MI lifestyle. ही कंपनी जी आहे ते पूर्ण ऑर्गॅनिक शेतीवरती, सेंद्रिय शेतीवरती भर देते. त्याचबरोबर आयुर्वेदिक प्रॉडक्ट बनवते, जे घरगुती वापरासाठी पण वापरण्यात येतात, सौंदर्य प्रसाधनासाठी वापरण्यात येतात आणि दैनंदिन जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टीचं उत्पादन घेते. त्याचबरोबर शेती संदर्भातही त्यांचं उत्पादन चांगलं रिझल्ट देतं आणि पूर्णपणे सेंद्रिय आहे आणि निरोगी जमीन बनवितं आणि निरोगी पीक वाढ होते. त्याचबरोबर विषमुक्त शेती होते. तर हे माझं ऊस आहे, हरभरा आहे. सध्या पाणी चालू आहे, सकाळचं वेळ आहे. मी त्याच शेतीवर त्याच त्यांचे MI product वापरतो. त्याच्यामध्ये आता ह्या शेतामध्ये मी bhuastra वापरलं आहे, त्याचबरोबर gromagic वापरलं आहे आणि ओलिपची फवारणी घेतली आहे आणि पाटानं पाणी देतो मी या प्रकारे. तर असेच जे बरेच शेतकरी हे प्रोडक्ट वापरतात, तर त्यातील एक शेतकरी आहेत माझ्या शेजारगावचेच, हसापूर गावचे. त्यांनी काय रिझल्ट घेतला हे आज आपण या व्हिडिओमधून पाहूया.
नमस्कार, मी चित्रा पारखे शिंदे, हसापूर या गावातून बोलते आणि मी AKKALKOTमध्ये हा बिझनेस रन करते. माझ्या कंपनीचे प्रोडक्ट श्री सदाफुले सर, मधुकर सदाफुले फुले सर यांनी त्यांच्या शेतामध्ये गव्हाला माझे प्रोडक्ट वापरलेत आणि त्यांना विश्वास नसताना सुद्धा त्यांनी यूज केलेत गव्हाला. तर तो आज रिझल्ट इथं बघता येतं. तर ते ह्यांना कसा रिझल्ट आलाय गव्हाचा ते त्यांच्या तोंडाने आपण ऐकूया.
नमस्कार, मी मधुकर मारुती सदाफुले. ॲक्च्युली जे प्लॉट आहे हे जोडगावचा प्लॉट आहे आणि मी राहणार हसापूरचं. हे जे शेती पाहत आहेत आपण आणि हे जे जोडगावची शेती आहे आणि आजूबाजूचं परिसरचं जे शेती आहे, सन्माननीय स्वामी समर्थ देवस्थान चेअरमनचे अध्यक्ष चेअरमन महेशजी कल्याणराव इंगळे यांची हे शेती असून त्यांच्या शेतीमध्ये जे सेवक म्हणून देखरेखीचं काम मी स्वतः करतोय. आणि सेंद्रिय शेती हे काळाची गरज असल्या कारणाने मला थोडंसं संकल्पना असं आलं की आपण सेंद्रिय शेती थोडंफार एक डेमो प्लॉट करून दाखवावं, म्हणून मी हे एक प्रात्यक्षिक प्लॉट तयार केलेला आहे. चौधरी मॅडम आणि चित्रा मॅडम यांच्याकडून हे घेऊन औषध घेऊन मी एक प्रात्यक्षिक प्लॉट तयार केलेला आहे. तर सुरुवातीला पेरणीच्या अगोदर मी रासायनिक खतामध्ये bhuastra 1-2 बॅग वापरलेला आणि नंतर उगवण झाल्या 35 दिवसानंतर MI spray आणि ओलाईफ आणि एक ह्याचे दाण्याचे जे वाढ होण्यासाठी आणि ठोंबस हे करण्यासाठी ग्रो लाईफ gromagic याचा देखील स्प्रे केलेला आहे. 1-2 स्प्रे केलो आणि एक bhuastra हे बेसल डोस दिलो. त्याचं प्रात्यक्षिक प्लॉट बघायला गेलं तर आज रोजी हे माझ्या जवळजवळ माझं हाईट आहे 5.5, 5 फूट 3 इंच, तर हे जवळजवळ 4.75 फूट ते 5 फूट हाईट आहे याची पाहायला गेलं तर. आणि एका दाण्याला जवळजवळ फुटवे 20 ते 25 फुटवे आहेत, तुम्ही बघू शकता. हे पहा, आणि फुटव्याची जे संख्या आहे जास्तीत जास्त, आणि हे जाडी पण, आणि हे बघा ओले जे आहे हे पान पाहता येतं, इतकं मोठं पान तर होणं शक्यच नाही. तर हे प्रत्यक्षात मी डेमो म्हणून सांगतो होतो. आणि माझ्या गावातील हसापूर गावातील अनेक शेतकरी जे आहेत त्यांनी येऊन प्रत्यक्षात पाहून भेट देऊन पाहिलं तर खूप आश्चर्यजनक त्यांना वाटलं आणि त्यांनी देखील विश्वास व्यक्त केला की यापुढे देखील आम्ही जे इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट घेऊ आणि वापर करू असं त्यांनी देखील आम्हाला विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि प्रथमतः चित्रा मॅडम आणि चौधरी मॅडम आणि शिंदे साहेब यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की सेंद्रिय शेतीकडे वळण्याचं आणि त्यांचं जे प्रयत्न आहे सर्व शेतकऱ्यांना आणि उत्पन्नात वाढ व्हायला पाहिजे ह्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नाला खरंच आज यश आलेलं आहे. आता प्रत्यक्षात पाहायला गेलं तर हे जे लोंबी पाहतायत आपण, हे जे लोंबी आहेत हे बघा, हे लोंबे किती लांब आहेत, लोंब्या लांब आहेत आणि एका लोंबीमध्ये जवळजवळ 50 दाणे आहेत.
एका एका लोंबेमध्ये दाणे
हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 ह्या एका ठिकाणी एका बाजूला 2 जोड असतात बियाचे, 12 2 24
बरोबर.
12.
आणि दुसऱ्या बाजूला 24, 48, जवळजवळ 50 45 ते 48 बियाणं भरलेले आहेत.
हं. हं.
तरी या प्रोडक्टपासून आम्ही शेतकरी खूप आनंदित आहोत आणि यापुढे देखील इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट वापरण्याचं आम्हाला म्हणजे एक काय म्हणतात चैतन्य आणि आम्हाला एक समाधान वाटलेलं आहे की विश्वास आम्हाला त्यावर त्या प्रोडक्टवर राहिलेला आहे. यापुढे देखील थोडंफार आम्ही म्हणजे 25% हे पहा बघा, हे ओझं होऊन जे आहे ना हे गहू सगळं पडलेलं आहे.
गहू पडलेला आहे.
हे असंच पडलेलं नाही, हे भार ओझं झाल्यामुळं हे सर्व पडलेलं आहे. हे 1.5 एकरचं प्लॉट आहे.
लोंब्याच्या वजन.
हो, लोंब्याच्या वजनामुळे हे सगळं पडलेलं आहे. तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता की. आणि 15 दिवसा अगोदर हे पूर्ण खडी होतं, नंतर जसं जसं भार हे झालं, दाणे भरत गेले, तसं तसं हे पीक आडवं पडत चाललेलं आहे. आणि धन्यवाद मॅडम.
तर प्रोडक्ट वापरून तुम्ही
तर प्रोडक्ट शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ शकता सर?
नाही, मी तर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही रासायनिक खताला जितकं पैसे घालता तितकंच आपलं सेंद्रिय शेती जे इंडिया ॲग्रो प्रोडक्ट जे आहेत त्याचा जर वापर केला तर तुमची शेती नापीक होण्यापासून वाचेल, सुपीकता येईल आणि जमिनीचा पोत सुधारेल आणि घरामध्ये देखील विषमुक्त अन्नधान्य आपल्याला खायला भेटेल.
बरोबर.
आणि मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सहसा जास्तीत जास्त सेंद्रिय खताकडेच वळावं आणि Indiagro प्रोडक्ट हे वापर करून एकदा तरी पाहावं, त्यानंतर तुम्ही त्याचं अवलंब करावं, ही मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. नमस्कार.